नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी एक मोठी खुशखबर आहे. 1 एप्रिलपासून जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून मावळ तालुक्यातील शेतकरी बांधवांना शेती व शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी सुमारे 100 कोटी रुपये कर्ज वाटप केले जाणार असून त्यासाठी शासनाच्या व्याज अनुदानाचा फायदा शेतकरी बांधवांना देणार असल्याची माहिती बँकेचे संचालक ज्ञानेश्वर तथा माऊली दाभाडे यांनी दिली. केंद्र व राज्य शासनामार्फत शेतकरी बांधवांना जे कर्ज दिले जाते त्या कर्जावरील व्याजासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणावर अनुदान व व्याजातील सूटही दिली जाते. शेतकरी बांधवांना पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, कृषी पायाभूत सुविधा निधी, वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळ व इतर अनुषंगिक योजना आदीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना व्यवसाय करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कर्ज उपलब्ध करून दिले जाणार असून त्यावरील व्याजासाठी मोठ्या वर अनुदान व व्याजातील सूटही दिली जाणार आहे. शेतकरी बांधवांना शेतीबरोबरच शेतीला पूरक असणारे जोडधंद्याला कर्ज पुरवठा केला जाणार आहे. गाई, म्हैस, शेळ्या, मेंढ्यापालन तसेच कुक्कुटपालन, यांत्रिकीकरण, ट्रॅक्टर व इतर शेती यंत्र खरेदी करण्यासाठी कर्ज पुरवठा केला जाणार आहे. शेतकऱ्यांना 10 लाख रुपयापासून 40 लाख रुपयापर्यंत कर्ज पुरवठा केला जाणार आहे. ही कर्जे 1 एप्रिलपासून दिली जाणार आहेत. लाभार्थ्यांनी नजीकच्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज विभागात संपर्क करावा असे आवाहन बँकेचे संचालक माऊली दाभाडे यांनी केले आहे. बँकेचे संचालक माऊली दाभाडे यांच्या अध्यक्षतेखाली तळेगाव दाभाडे शाखेत बँक वसुली अधिकारी, शाखा अधिकारी यांची संयुक्त सभा शनिवारी आयोजित करण्यात आली होती. या सभेला बँकेचे उपव्यवस्थापक संजय शितोळे, विभागीय अधिकारी गुलाब खांदवे, बँक वरिष्ठ अधिकारी धवलराज पवार, निलेश खोतसह बँक अधिकारी तसेच योगेश राक्षे, बाबुराव येवले, गणेश काजळे उपस्थित होते.